सार्थ फाउंडेशन जुनी वस्ती बुटीबोरी यांच्या वतीने गणेश चतुर्थीनिमित्त एक अत्यंत मंगलमय व भक्तिमय भक्तिरसपूर्ण वारकरी भजन सेवा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. दिनांक 27 ऑगस्ट 2025 रोजी नवजीवन वृद्धाश्रम येथे जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज भजन मंडळ बुटीबोरी यांच्या माध्यमातून हरिनाम संकीर्तनाचे आयोजन करण्यात आले. गणेशोत्सवाच्या पवित्र दिवशी वृद्ध मंडळींसह हा भक्तिरसाचा अनोखा ठेवा लाभल्याने त्यांचे मन प्रसन्न झाले व संपूर्ण परिसरात आध्यात्मिक वातावरण निर्माण झाले. कार्यक्रमाची सांगता गणेश स्थापनेनंतर श्रींच्या नामस्मरणात वृद्धगणांना बिस्किट वाटप करून करण्यात आली. या सेवेमुळे वृद्धांना आध्यात्मिक आनंदाबरोबरच आत्मीयतेची ऊब मिळाली. या प्रसंगी सार्थ फाउंडेशनचे अध्यक्ष आदरणीय प्रयागजी डोंगरे स्वतः उपस्थित राहून वृद्धांना मनोबल दिले. भजन मंडळाचे अध्यक्ष भोजरामजी किरपांकर, तबलावादक कुणाल किरपांकर तसेच गायक गायिका विकास जाधव, अनिता हेलवे, संगीता किरपानकर, ज्योती चौधरी, मनीषा कैकाडी, अन्नपूर्णा तळवतकर व इतर कलाकारांनी आपल्या गोड कंठातून संत वाङ्मयातील अभंग व गवळणी सादर करून भक्तिमय वातावरण निर्माण केले. भजन सेवा व केलेले हे लहानसे अर्पण श्रींच्या चरणी समर्पित करण्यात आले. यातून समाजात वृद्धांची सेवा म्हणजेच देशसेवा हा संदेशही अधोरेखित झाला. भक्तिरसात न्हावून निघालेला हा कार्यक्रम सर्वांच्या हृदयात चिरकाल स्मरणात राहील. जय सियाराम. CT India न्यूजसाठी प्रतिनिधी शरद ठाकरे, बुटीबोरी.
भावाने भक्तीने मंदिर सजवलं, हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजवलं, मंदिर सजवलं गुरुला हृदयी बसवलं, मंदिर सजवलं गुरुला हृदयी बसवलं, मंदिर सजवलं गुरुला हृदयी बसवलं.
हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजवलं, हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजवलं, मंदिर सजवलं गुरुला हृदयी बसवलं, मंदिर सजवलं. या जगात मूर्ती नाही, नाही तुझ्या मूर्ती वाणी, या जगात मूर्ती नाही, अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार भेटणार नाही, अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार भेटणार नाही, अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार भेटणार नाही. शाळेतून घरी येताना आई उशीर मजला होये, शाळेतून घरी येताना आई उशीर मजला होये, गल्लो गल्ली पायीत तू ग आई. शाळेतून घरी येताना आई उशीर मजला होई, गल्लो गल्ली पायी फिरी तू ग आई, तुझ्या या प्रेमाची हो. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
जय राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
जय राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय
श्रीराम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
पंकिळा हो पंकिळा, पंकिळा हो पंकिळा,
ओ पंकिळा ओ पंकिळा, पंकिळा ओ पंकिळा,
पंकिळा हो पंकिळा, पंकिळा हो पंकिळा,
ओ पंकिळा ओ पंकिळा, पंकिळा ओ पंकिळा.
पंकिळा तो उडके जाना पावागड रे, पंकिळा तो उडके जाना पावागड रे, मारी माँ काली से, मारी माँ काली से गरबा खेले रे. पंकिळा हो पंकिळा, पंकिळा हो पंकिळा,
ओ पंकिळा ओ पंकिळा, पंकिळा ओ पंकिळा.
मारी गावात सुंदर बाई छत्री आओ रे,
माझी कोकणात पंकिळा पंकिळा रे,
मारी महाकाली के लिए सुंदर बैठलाओ रे.
माता काली के बंकिळा.